तर चला मंडळी, आज काहीतरी नवीन बनवूया. म्हणजेच काय, बटाट्याचे chips तर आपण नेहमी बनवतो, आज पोह्यापासून chips कसे बनवतात हे आपण बघणार आहोत. आणि हे chips अगदी हुबेहूब आपल्या बटाट्याचे चिप्सप्रमाणे तर दिसतातच, पण तळल्यानंतर अगदी डबलने हे chips फुलतात. खायला तर खूप चविष्ट आहेतच, पण बनवायलाही अगदी सोपे आहे. विचार केला आणि हे chips बनवले, अशी ही रेसिपी आहे. तर संपूर्ण रेसिपी बघा, रेसिपी आवडली तर लाईक करा व सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी एखादं भांडं किंवा वाटी फिक्स करून घ्या. ज्या प्रमाणात तुम्हाला हे chips बनवायचे आहे त्यासाठी एखादं भांडं फिक्स असावं, कारण त्याच मापाने आपल्याला पाणी देखील मोजायचं असतं. तर इथं एका वाटीच्या मापाने मी पोहे घेतलेले आहे आणि पोहे अगदी आपण रेग्युलर जे कांदा पोहे बनवतो तेच हे पोहे. आता या पोह्यांना आपण मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया, म्हणजे याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. पावडर अगदी फाईन करायची आहे, म्हणजे यात पोह्याचा कण राहायला नको. आणि तुम्ही बघू शकताय 3 ते 4 फेर केल्यानंतर याची पावडर अशा प्रकारे तयार होते, म्हणजे यात पोह्याचा एकही कण दिसत नाही. आता सुरुवात करूया पाणी टाकण्याची. तर सुरुवातीला मी अर्धी वाटी पाणी टाकलं आणि पुन्हा फिरवून घेतलं आणि जर गरज पडली तर पुन्हा यात पाणी टाकून याला आपण वाटत राहायचं. तर एक संपूर्ण वाटी पाणी टाकल्यानंतर हे असं घट्टसर मिश्रण तयार होतं. तर मंडळी, वाटी ही तीच मी वापरत आहे हे लक्षात घ्या. आणि पुन्हा पाणी टाकून याचं जे मिश्रण आहे हे थोडं पातळ करत जायचं आहे आपल्याला, म्हणजे हे मिश्रण तर पातळ होईलच आणि यासोबतच पोह्याचे काही बारीक कण जे राहतात ते देखील छानपैकी वाटले जातात. तर असं करता करता इथं 2 संपूर्ण वाट्या मी पाणी टाकून अशा प्रकारे हे मिश्रण तयार केलेलं आहे. तर आता एका मोठ्या भांड्यामध्ये, म्हणजे ज्या भांड्याचं बूड जे आहे ते जाड असेल असं भांडं निवडायचं आणि त्यामध्ये हे मिश्रण टाकायचं. आता मी आधीच सांगितलं, एखादे भांडं किंवा वाटी आपण फिक्स करून घेतलेली आहे, त्या वाटीच्या मापाने यात मी पाणी पुन्हा मिक्सरमध्ये टाकलं आणि जे राहिलेलं खाली मिश्रण होतं पोह्याचं ते देखील काढून घेतलं. तर संपूर्ण पाणी म्हणजे जे वाटीचं माप होतं ते 5 वाट्या भरून यात पाणी घातलं गेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण यामध्ये गाठी या राहतातच आणि या गाठी मोडून घ्यायच्या आहे, म्हणजे यात एकही गाठ किंवा लम्प्स राहायला नको. आणि काही वेळातच सतत हे मिक्स करत अशा प्रकारे हे परफेक्ट मिश्रण तयार होतं. आणि अजूनपर्यंत मी हे गॅसवर ठेवलेलं नाही, पण आता यामध्ये आपण सुरुवातीला पाव चमचा मीठ टाकून घेऊया आणि यासोबतच पाव चमचा papad खार आपल्याला टाकायचा आहे, म्हणजे हे छान फुलेल. तर आता पाव चमचा papad खार आणि पाव चमचा मीठ टाकल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि संपूर्ण मिक्स झाल्यानंतरच आपण हे गॅसवर ठेवूया.
आता गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा सुरुवातीला, सतत हलवत राहायचं, म्हणजे हे बुडाला चिपकायला नको, जळायला नको, कारण आपण एवढी मेहनत करतो आणि हे जर बुडाला चिपकलं तर याचा वास चांगला येत नाही, शिवाय रंग देखील बदलतो. तर सतत हे हलवत आता तुम्ही बघू शकता यातून वाफा दिसत आहे आणि जे मिश्रण आहे ते घट्टसर होत जात आहे आणि थोड्याच वेळात याला छानपैकी उकळी आलेली आहे. पण हे परफेक्ट झालेलं आहे का, म्हणजे याची कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे का chips बनवण्यासाठी, हे कसं ओळखाल, तर त्यासाठी काही ट्रिक आपण वापरूया. तर हा जो चमचा आहे याच्या बॅक साईडला अशी लेअर तयार होते. आता या लेअरवर अशी रेष आपण ओढायची. रेष संपूर्ण क्लिअर आलेली नाही, म्हणजे मिश्रणामध्ये अजून कच्चपणा आहे. तर अजून 5 मिनटं आपण हे हलवत राहायचं आणि मिश्रण बघा तुम्ही आधीपेक्षा चांगलं घट्ट झालेलं आहे आणि भांड्याच्या बुडाला अशी एक लेअर तयार झालेली दिसते, ती चमच्याला लागलेली आहे आणि रेष जर ओढली चमच्याला तर संपूर्ण क्लिअर ही रेष आपल्याला दिसते. याचाच अर्थ मिश्रणाचा कच्चापणा निघालेला आहे, मिश्रण अगदी तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि जसं हे संपूर्ण मिश्रण थंड होईल तेव्हाच आपण याचे chips बनवायचे. तर थंड होण्यासाठी आपण अशा प्रकारे हे सतत हलवत राहायचं, म्हणजे गरम वाफा यातल्या ज्या दिसत आहे त्या निघायला हव्या, कारण नेहमीच आपण chips किंवा papad प्लास्टिकवर टाकतो आणि प्लास्टिकचा आणि गरम पदार्थाचा संपर्क यायला नको म्हणून पदार्थ थंड करूनच प्लास्टिकवर नेहमी टाकावे. आता मिश्रण थंड झालेलं आहे, घट्टपणा छान आलेला आहे, तेव्हा अशा प्रकारे एक पळी फक्त हे मिश्रण टाकायचं आणि अलगद फिरवायचं, कारण हे chips सुकल्यानंतर चांगलेच आकसतात, म्हणून एक पळी मिश्रण अगदी परफेक्ट आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण chips आपण बनवून घेऊया. काही कठीण नाही, फक्त मिश्रणामध्ये पाण्याचं प्रमाण आणि कन्सिस्टन्सी लक्षात घेऊन अशा प्रकारे हे भराभर chips तयार होतात. 2 दिवस कडक उन्हात तापल्यानंतर तुम्ही बघू शकताय बटाट्याच्या चिप्सप्रमाणे दिसायला अगदी हुबेहूब हे chips आहेत. तर अशा परफेक्ट चिप्ससाठी लाईक बनतो, तर पटकन व्हिडिओला लाईक करा. आता हे chips आपण तळून बघूया. तर अगदी भरकन हे chips तळले जातात आणि डबलने काय टिबलने हे chips फुललेले आहेत. तर मंडळी कसे वाटले तुम्हाला हे पोह्याचे chips आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि अशा छान छान आणि भरपूर वाळवण रेसिपी मी आधी देखील शेअर केलेल्या आहेत आणि करत राहील. तर त्यासाठी फक्त RR cookingमराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशा छान नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.